नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल. नागपंचमी येते, पातोळ्या बनवणार की नाही? कुणी याला नेवऱ्या बोलतं, कुणी पातोळ्या बोलतं, करंजी बोलत असतील, असं प्रत्येकाकडे वेगवेगळं बोलण्याची पद्धत आहे. माझ्या सासरी पातोळ्या बोलतात, माहेरी नेवऱ्या बोलतात. तर आज मी बनवते आहे पातोळ्या, म्हणून माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं असं ठरवलं. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपी पाहूया. पातोळ्यांमध्ये जे मिश्रण भरलं जातं त्यासाठी आपल्याला ओला नारळ, गूळ आणि आवडीनुसार जे ड्रायफ्रूट तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. मस्त असं त्याचं सारण बनवून घ्यायचं. तर आता या सारणामध्ये मला जे आवडतं ते म्हणजे मी वॉटरमेलन सीड्स टाकलेत, थोडेसे काजू चॉप करून टाकलेत, वेलची पावडरसुद्धा टाकू शकता, मी खसखससुद्धा टाकला आहे आणि ते सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि साईडला ठेवून दिलं. त्यानंतर मेन जे बनवायचं आहे ते पातोळ्याची उकड किंवा मोदकाची उकड म्हणा, तुम्ही याचं काहीही बनवू शकता. मी ते दोन वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तूप टाकून घेतलं आणि त्याला उकळी येऊपर्यंत वाट पाहिली. हे जे पीठ आहे जे मी पातोळ्यासाठी वापरणार आहे ते मी घरीच बनवलं आहे, रेडीमेड नाही आहे. मी यासाठी आंबेमोहर हा तांदूळ यूज केला होता. तांदूळ स्वच्छ धुवून त्याला चार ते पाच तास मस्त असं पाण्यामध्ये भिजत ठेवलं. चार ते पाच तासानंतर पूर्ण पाणी गाळून घेतलं आणि त्याला फॅनखाली रात्रभर सुकत ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते गिरणीवरून दळून आणलं आणि ते हे जे पीठ आहे ते मी यूज करते आहे पातोळ्यासाठी. जशी पाण्याला उकळी आली तशी मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि दीड वाटी पीठ घालून घेतलं आणि त्याला मस्त असं पाण्यामध्ये एकजीव करून घेतलं. पहिल्यांदा मी दोन वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलं होतं, असं तीन वाटी झालं म्हणून मी दीड वाटी म्हणजे त्याच्या अर्धा त्यामध्ये पीठ घातलं आणि त्यामुळे योग्य प्रमाणात जे मिश्रण आहे, पीठ आहे ते तयार झालं. जास्त कोरडं नाही आणि जास्त ओलंही नाही. तुम्ही पाहू शकता हे जे पीठ आहे ना ते पाण्यामध्ये एकजीव झाल्यानंतर मी त्याला एक पाच मिनटं लो फ्लेमवरती वाफवण्यासाठी तसंच ठेवून दिलं आणि त्यानंतर गॅस बंद केला. त्याला मी हलक्या हाताने पाण्याचा हलका हात घेऊन मळून घेतलं आणि त्याला क्रॅक फ्री करून घेतलं. मस्त असा मऊसूत पिठाचा गोळा तयार झाला आहे.
त्यानंतर मी बटर पेपरच्या साहाय्याने ज्या पाती आहेत त्या लाटून घेतल्या आणि त्याच्यामध्ये सारण भरलं आणि त्याच्या पातोळ्या बनवल्या. तेवढ्यात आमच्या मॅडम ज्या खेळायला गेल्या होत्या बाहेर, त्या आजी आजोबांसोबत पुन्हा घरी आल्या आणि मम्मा मम्मा चालू झालं. त्यांना मला काही करायला द्यायचं नव्हतं, पण तरीसुद्धा थोडं आईने मॅनेज केलं आणि नंतर मी पुन्हा पातोळ्या करायला सुरुवात केली. तर तुम्ही पाहू शकता मी बटर पेपरवरती गोळा घेतला, दोन्ही साईडला बटर पेपर लावला जेणेकरून ते चिटकू नये. तुम्ही एका साईडलाही लावू शकता, म्हणजे जे आपलं पोळीपाट आहे त्याच्यावरती ठेवू शकता आणि जी लाटणी आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तेव्हाही तसंही लाटू शकतो, त्याला ते चिपकत नाही पीठ. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे मी ह्या पातोळ्या सगळ्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर उकडीसाठी ठेवल्या. पण त्यासाठी जी मेन लागणारी गोष्ट आहे ते म्हणजे हळदीचं पान. आता ह्या सगळ्या पातोळ्या बनवून झाल्यानंतर मी त्याला हळदीच्या पानामध्ये ठेवणार आहे आणि मग त्याला उकड काढणार आहे. आता उकड काढण्यासाठी सुद्धा मी एक शॉर्टकट वापरला आहे, कारण माझ्याकडे तेवढी मोठी चाळण नव्हती आणि सारखं सारखं उकड काढत बसायला तेवढा वेळही नव्हता, म्हणजे ते पॉसिबलही नव्हतं. म्हणून मी एक मोठा टोप घेतला, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्याला एक कपडा बांधून घेतला, जेणेकरून मला जास्त एका वेळी पातोळ्या उकडता येतील. वाफवण्यासाठी ठेवलेल्या पाण्याला जशी उकळी आली तसं त्यावर मी व्यवस्थित अशा पातोळ्या एका लाईनमध्ये लावून घेतल्या आणि त्यावरती झाकण ठेवून त्या उकडण्यासाठी ठेवल्या. एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आपल्या पातोळ्या तयार असतात, कारण आपण ऑलरेडी पिठाचीसुद्धा उकड काढलेली असते, त्यामुळे पातोळ्या शिजायला फार टाईम लागत नाही. तर अशी ही माझी आजची रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर इझी असेल तर करूनसुद्धा तुम्ही पाहू शकता. पातोळ्या खूप सुंदर लागतात. हळदीच्या पानाचा जो फ्लेवर आहे तो अप्रतिम असतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. काही दिवसावरच नागपंचमी येते, तर तुम्ही पण पातोळ्या बनवा, नैवेद्य दाखवा नागोबांना आणि तुम्ही स्वतःसुद्धा एन्जॉय करा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.